उपवासाला बऱ्याच जणांना खिचडी खायला आवडत नाही, परंतु थोडंसं असं चटपटीत खावंसं वाटत असेल तर हे असे तुम्ही उपवासाचे साबुदाणा बटाटा पॅटीस बनवू शकता. हे एवढे बाहेरून कुरकुरीत होतात याचा तुम्ही आवाज पाहू शकता. कुठलीही पूर्वतयारी न करता अवघ्या 10 मिनिटातच हे उपवासाचे पॅटीस बनवता येतात. याला तुम्ही उपवासाचे ट्रँगलसुद्धा म्हणू शकता. बाहेरून जेवढे कुरकुरीत तेवढेच आतमधून एकदम मऊसूत होतात. पोटभरीचा उपवासाचा पदार्थ आहे. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवून यामध्ये 1 कप साबुदाणा घालून घ्यायचा. हा साबुदाणा मंद आचेवर थोडासा कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा. साबुदाणा आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे हा थोडासा भाजून घ्यायचा. जर नरम असेल तर तो मिक्सरवरती वाटला जात नाही, त्यामुळे थोडासा कडक होईपर्यंत साबुदाणा भाजून घेतलाय. आता हा थंड करून मिक्सरवरती वाटून घ्यायचा. साहित्यांचे योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. या प्लेटमध्ये 2 मध्यम साईजचे उकडलेले बटाटे बारीक किसण्याने किसून घेतलेत. यात बारीक कापलेला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचं. आवडीप्रमाणे यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य छान असे बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत नसेल तर दोन्हीही साहित्य तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये मिक्सरवरती दळून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ घालायचं. तर हे पीठ मी थोडंसं जाडसर रव्याप्रमाणे दळून घेतलंय. तुम्ही एकदम बारीकसुद्धा दळून घेऊ शकता. जेवढं या बटाट्यामध्ये पीठ बसेल तेवढं घालायचं आणि हे पीठ चांगलं मस्त असं मळून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडासा पाण्याचा ओलसर हात घेऊ शकता. तर उरलेले हे सर्व पीठ मी यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर कुरकुरीत पॅटीस हवे असतील तर साबुदाण्याच्या पिठाचे प्रमाण जास्त घ्यायचे आणि जर एकदम सॉफ्ट असे पॅटीस हवे असतील तर बटाट्याचे प्रमाण हे जास्त घ्यायचे. थोडा थोडा पाण्याचा हात लावून हे असं हे पीठ मऊसूत मळून घेतलंय. आता हा बनवलेला गोळा आपल्याला पोळपाटावरती ठेवून अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आणि हा लाटून घ्यायचा. यामध्ये आपण साबुदाणा वापरलाय त्यामुळे साईडने थोड्याफार क्रॅक जातात, काही हरकत नाही. थोडीशी जाडसरच लाटी लाटून घ्यायची. यानंतर कडेने इथे दाखवल्याप्रमाणे हे आलेले क्रॅक्स असे दाबून बंद करून घ्यायचे.
हे पॅटीस थोडेसे जाडसरच लाटायचं. अशा पद्धतीने साईडचे क्रॅक्स बंद करून घेतले की परत एकदा यावरती लाटणं फिरून एकदम एकसारखं असं लाटून घ्यायचं. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुरीने मधोमध लाईन मारून घ्यायची, यानंतर पोळपाट फिरवून घ्यायचा, पुन्हा एकदा मधोमध लाईन मारायची. अशा पद्धतीने पोळपाट फिरवत फिरवत मधोमध लाईन मारत मारत पिझ्झाप्रमाणे आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला वेगळ्या प्रकारचा जर शेप द्यायचा असेल तर वेगळ्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे ट्रँगल्स तयार झालेत, म्हणजेच आपले हे पॅटीस तयार झालेत. अगदी सहज पोळपाटापासून वेगळे होतात. लगेचच आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. त्याकरता आता गॅसवरती मी तेल गरम करत ठेवले होते. सुरुवातीचं पॅटीस तेलामध्ये सोडताना व्हिडिओ चालू करायचा राहून गेला. तर आता हे दुसरं पॅटीससुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊया. पॅटीस तेलामध्ये सोडताना सुरुवातीला तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसच्या फ्लेमवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडने पॅटीस तळून घ्यायचे. पॅटीस तेलात सोडल्यावर 1 मिनिटभर याला झाऱ्या लावायचा नाही. 1 मिनिटांनी हे दोन्ही पॅटीस पलटून घ्यायचे. आता या साईडने सुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत पॅटीस तळून घेऊयात. पॅटीस आपले तळून झालेत. या स्टेजला तुम्ही काढू शकता, परंतु हे पॅटीस मला अजूनच कुरकुरीत करायचे आहेत, त्यामुळे अजून थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घेते. उलटपालट करत एकदम सोनेरी रंग येईपर्यंत हे पॅटीस कुरकुरीत असे तळून घेतलेत, काढून घेऊयात. तेलातून काढल्यावर तेल चांगलं निथळून द्यायचं आणि टिश्यू पेपरवरती पॅटीस काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल टिश्यू पेपरला निघून येईल. आता सेम पद्धतीने उरलेले पॅटीससुद्धा तळून घेऊयात. आता पॅटीस तळताना थोडी काळजी घ्यायची. सुरुवातीला तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं, यानंतर यामध्ये पॅटीस सोडायचं. पॅटीस सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसच्या फ्लेमवरतीच चांगले कुरकुरीत होईपर्यंत पॅटीस दोन्ही साईडने तळून घ्यायचे. तुम्हाला एक निवेदन आहे, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ही उपवासाची रेसिपी कुठलीही पूर्वतयारी न करता अवघ्या 10 मिनिटातच बनवता येते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. गरम गरम उपवासाचं पॅटीस दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. हे पॅटीस आता किती कुरकुरीत झाले याचा आवाज तुम्हाला दाखवते.
उपवासाच्या इतर रेसिपींची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या रेसिपीज पाहू शकता. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.